निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
याच्यावरती काहीही बोललं जात नाही, यावर चकार शब्द काढला जात नाही, यावर कुठल्याही प्रकारचं भाष्य केलं जात नाही. भाष्य करतात ते फक्त जाहिरातींवर. ए आले का रे पैसे, आले का पैसे, आले आले का पैसे, आले पैसे, आले आले पैसे. तुझ्या काय बापाचा माल होता? पैसे आले का म्हणजे काय? पैसे आले का? कुठले पैसे विचारताय तुम्ही? कुणाच्या पैशाबद्दल बोलताय तुम्ही? काल dhananjaymhadik सारखा एक डांबीस माणूस बोलतो, सत्तेचा माज बोलतोय त्यांचा. काय बोलतोय तो? काँग्रेसच्या रॅलीमध्ये जर कुणी गेलं तर त्यांचे व्हिडिओ काढा, फोटो काढा, फोटो आम्हाला दाखवा, बघा आम्ही त्यांचं काय करतो ते. कशासाठी पैसे आमच्याकडून घेता? तुझ्याकडून घेतो म्हणजे काय बापदाद्याची प्रॉपर्टी विकून दिले का पैसे? काय एकनाथ शिंदेनी तापोळ्याची जमीन विकून पैसे दिले का देवेंद्र फडणवीसांनी नागपूरच्या रेशीम बंगला विकून पैसे दिले? पैसे आमच्या जीएसटीचे होते, पैसे आमच्या कष्टाचे, आमच्या टॅक्सचे पैसे होते. बरं, पैसे तुम्ही दिले म्हणजे असा काय उपकार केला? ज्या अर्थी पंधराशे रुपयाची तुम्ही जाहिरात करता आणि जाहिरातीमध्ये दाखवता की एक बिचारी बाई आहे आणि ती बाई एका साडीसाठी धडपडते आणि मग पंधराशे रुपये येतात आणि ती साडी घेते. एक बिचारी बाई आहे, तिच्या घरी एक तेलाचं पॅकेट नसतं आणि मग पंधराशे रुपये येतात आणि ती खुश होते. राजे हो, ही जाहिरातीत दाखवायची बाब नाहीये. ज्या अर्थी तुम्ही एका त्याले तेलाच्या पॅकेटसाठी जर त्या पंधराशेवर अवलंबून राहावं लागत असेल तर याचा अर्थ असा आहे की महाराष्ट्राला तुम्ही किती भुके कंगाल करून सोडलंय. ज्या महाराष्ट्रातल्या लोकांचा ब्रेन, बुद्धी इतकी त्यांची कपॅसिटी आहे की ते महिना तीस चाळीस हजार तर सहज कमवू शकतात, त्यांना तुमच्या पंधराशे वरती आशेनं अवलंबून राहावं लागेल. ही अवस्था तुम्ही आणून ठेवता. ही शर्मेची बाब आहे, ही अभिमानाची बाब नाही.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार,
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.